मालकी हक्काच्या पट्ट्याचा सोक्षमोक्ष लावा, अन्यथा समाजात असंतोष निर्माण होईल, असे समता सैनिक दलाचे श्री प्रदीप गायकवाड यांनी म्हटले आहे.
करा, ही डिमांड बीजेपी करायची. बीजेपीमुळे म्हणजे NITमुळे विकास होत नाही. NITला फार मोठा म्हणजे हे आहे. देशामध्ये दोन तीन इन्स्टिट्यूशन आहेत, दिल्ली डेव्हलपमेंट ऑथॉरिटी, आपलं नागपूर इम्प्रुव्हमेंट, अशा दोन तीन ऑथॉरिटी आहेत की ज्याच्यामध्ये दोन दोन अशा प्रकारच्या ऑथॉरिटीज आहेत. बाकी याच्यामध्ये एवढ्या ऑथॉरिटीज नाही आहेत, एक एक दोनच दोन तीन असे असतील, त्याचा ऍक्ट आहे वगैरे वगैरे वगैरे. मग यांचा काय रोल आहे ना? आपल्या लष्करी बागेपासून मेडिकलला जायचं असेल, जो रस्ता ओव्हरब्रिज बनतो आहे, याच्यामध्ये किती एजन्सीज काम करतात? गडकरींचा रोल काय, फडणवीसांचा रोल काय, आणि आता तर आपल्याकडे महापौर नाही आहेत, प्रशासकाचा रोल काय? याच्याविषयी आमचे कॉर्पोरेटर्स अनभिज्ञ असतात. अनभिज्ञ असल्यामुळं परिणाम काय होतो माहीत नाही. परिणाम काय होतो की जर समजा सिमेंट रोड बनवायचा आहे, सिमेंट रोड करता केंद्राने आणि राज्याने मदत केली, पण नागपूर महानगरपालिकेचाही वाटा आहे आणि नागपूर महानगरपालिकेलाही त्यांचा वाटा द्यावा लागेल. आणि नागपूर महानगरपालिकेचं उत्पन्न कमी असेल तर त्यांना बँकातून कर्ज काढावं लागेल हे प्रोजेक्ट करण्याकरता, आपला शेअर देण्याकरता. आणि ते जेव्हा कर्ज काढतील तर त्याचा प्रत्यक्ष भुर्दंड कोणावर बसेल? नागपूर महानगरपालिकेने आपले पैसे दिले तर तो कॉर्पोरेशन आपल्या नागरिकांकडूनच कर वसूल करेल आणि त्याच्यामुळे तुमचे जे टॅक्सेस आहेत त्यांच्यामध्ये वाढ होईल. म्हणजे जरी स्टेटने मदत केली, केंद्राने मदत केली, तरी सुद्धा नागपूर महानगरपालिकेच्या या सगळ्यांचा भार आपल्यावर पडेल. पण आपले नगरसेवक जे आहेत ते या बाबींपासून अनभिज्ञ आहेत. त्यामुळं अडचण कशी होते की आपल्या या नागपूर शहरामध्ये जिथं आंबेडकराईट मुवमेंट ही पॉलिटिकली ही फार अवेअर असते, ती त्याच वेळेस डेव्हलपमेंट वर्क विषयी ही अनभिज्ञ असते आणि त्याच्यातून एक असमतोल निर्माण होतो. नागपुरामध्ये एक असमतोल निर्माण होतो की आमच्या ज्या वस्त्या असतात त्या घेट्टोसारख्या वर्षानुवर्ष दुर्लक्षित राहतात. शहरामध्ये बाकी विकास कामं चालतात, त्यांच्या परीने ते विकास काम करतात, पण आपल्या वस्त्यांमधले जे कामं आहेत, जे आपल्या जीवनाशी संबंधित आहेत, ते त्याला हात नाही लावला जात. आता उदाहरणार्थ दोन तीन गोष्टी घेऊ. आपला इंदोरा घ्या, आपला लष्करी बाग घ्या, या लीजवर आहे.
या लीजवर आहेत, यांचे मालकी पट्टे आपल्याला नाही मिळत, यांच्या रजिस्ट्र्या नाही होत. होतात का रजिस्ट्र्या? नाही होत. त्याकरता बरंच आपण विचार करतो, मालकी आपली राहील, आता आपल्याला कोणी उठवणार नाही तिथून. पण ज्या प्रकारे NITचा तुम्ही एखादा प्लॉट घेता आणि त्या NITच्या प्लॉटवर आपल्याला दर 30 वर्षांनी 15 वर्षांनी लीज देऊन मग आपली ज्या प्रकारे रजिस्ट्री होते, जर समजा तुम्ही लष्करी बागेचं एखादं घर विकायला घ्या किंवा म्हणजे विकत घ्या, तुम्हाला त्या अडचणी लक्षात येतील की नागपूर अशा आपल्या अनेक वस्त्या आहेत, इंदोरा आहे, लष्करी बाग आहे, आणि त्यांना आम्ही पूर्वी नजूल म्हणायचो, नजूलच्या जागा म्हणजे नजूलची जागा वेगळी, म्हणजे महाराष्ट्र शासनाची जागा वेगळी, NITची जागा वेगळी. NIT जसा आंबेडकर कॉलनी एक NITची वस्ती आहे, तिचा स्टेटस वेगळा आहे, आणि लष्करी बागमध्ये 17 आहे, 15 आहे, 15 बडे 21, 17 बडे 23 यांचं स्टेटस वेगळं आहे. कधी आपण हा विचार केला काय की नागपूर महानगरपालिकेमध्ये आम्ही राहतो आणि नागपूर महानगरपालिकेत जी आमची पक्की घरं आहेत, इतक्या वर्षापासून आम्ही राहतो, आम्हाला कोणी हटवणार नाही, पण त्याचं लिगल स्टेटस काय, हा एक मुद्दा. दुसरं, आपल्या झोपडपट्ट्यांच्या मालकी हक्काचा मुद्दा. झोपडपट्ट्यांचा मालकी हक्काचा मुद्दा हा कसा आला? आज मी ते डॉक्युमेंट आणले नाही, कधी दाखवेन मी तुम्हाला. त्यावेळेस पहिल्यांदा मला 2014ची गोष्ट असेल, त्यावेळेस आपले आता वर्तमान मुख्यमंत्री, त्यावेळेस मुख्यमंत्री नव्हते, त्यांनी निवडणूक लढवली होती आणि त्यामध्ये त्या निवडणुकांच्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी घोषणा केली होती की नागपूरमध्ये ज्या वस्त्या आहेत, आमच्या झोपडपट्ट्या आहेत, त्यांना आम्ही मालकी हक्काचे पट्टे देऊ. आता मालकी हक्काच्या पट्ट्यांमध्ये एक आपलं नागपूर शहर विकसित होते आहे आणि आपल्या नागपूर शहराचं स्वरूप जर तुम्ही लक्षात घ्याल तर इथं साधारणपणे नागपूर शहराचा 1/3 भाग, 3 भागापैकी एक भाग हा झोपडपट्टीचा आहे. आणि अधिकृत स्लम्स, अनधिकृत स्लम्स यांची तुम्ही जर संख्या बघाल तर साधारणपणे 450 झोपडपट्ट्या आहेत. आणि ह्या 450 झोपडपट्ट्या जरी स्लम्समध्ये असल्या तरी या अनधिकृत आहेत. मग यांना अधिकृत स्लम्स काय केले? आणि या झोपडपट्ट्यामध्ये मालकी हक्काचा पट्टा म्हणजे हा पट्टा माझा आहे, ही जागा माझी आहे, म्हणजे जरी रजिस्ट्री झाली नाही तरी कॉर्पोरेशनने म्हटलं की हा मालकी हक्क तुमचा राहील, म्हणजे कोणी तुम्हाला कुठेही काय काढू शकणार नाही. जर तुम्ही घेवाण देवाण विक्री वगैरे काही करू शकलात तर ते लिमिटेड हक्क तुम्हाला मिळतील. अशा प्रकारे मालकी हक्काचा पट्टा हा देण्याचं अभिवचन हे त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं. ते झालं का आतापर्यंत पूर्ण? मी अनिल वासनिकशी बोलतो अनेकदा, पण तो काय म्हणतो, बैठेंगे, बसत नाही. अनेकदा त्याला बोलावतो, अरे एकदा सोक्षमोक्ष लावा या प्रश्नाचा, याला व्यापक करा.
मालकी हक्काच्या पट्ट्याबद्दल तो भांडतो आहे. आपला पवन मेश्राम गड्डीगोदामचा, तो मालकी हक्काच्या पट्ट्याचा त्यांनी पूर्ण एक हेच काढलाय, व्हॉट्सअपवर ग्रुपच आहे, ही मंडळी काम करते आहे. पण मालकी हक्काचा पट्ट्याचा प्रश्न काय आहे याविषयी कधी आपण विस्ताराने चर्चा करतो? म्हणजे एकंदरीत नागपूर महानगरपालिकेमध्ये किंवा नागपूरचे जे प्रश्न आहेत त्यांची जाणीव नसताना येत्या नागपूर महानगरपालिकेमध्ये आम्हाला निवडून द्या हे म्हणणारे जेव्हा शेकडो लोक उभे राहतात तेव्हा आपल्याला अंतर्मुख व्हावं लागतं. आपल्याला एक विचार करावा लागतो किंवा नेमकं आमच्या आंबेडकरी समाजातला, डोळ समाजातला हा वर्ग हा नेमका काय करतो, याला काय याच्याविषयी जाणीव आहे. तर आपल्या इकडे एक पॉप्युलर म्हणजे एक हे आहे, आपल्या नागपूर शहरामध्ये आपली लोकसंख्या भरपूर आहे. आपण 10 पैकी 3 आहोत की 4 आहोत याविषयी वाद चालतो की आपली लोकसंख्या किती आहे, आपली लोकसंख्या किती आहे. आणि विशेषतः उत्तर नागपुरामध्ये असं म्हटलं जाते की आपली लोकसंख्या ही 40% पर्यंत आहे. त्यामुळे आमचा एखादा उमेदवार आमचा म्हणून जर उभा राहिला तर त्याला जिंकून यायला काही त्रास होत नाही. बाकीच्या याच्यामध्ये आपली लोकसंख्या कमी आहे, मग दक्षिण येत आहे, मग काही इकडे तिकडे आहे, काही विखुरलेली आहे. आणि त्याच्यामुळं आपल्या इकडे नागपूर महानगरपालिकेमध्ये साधारणपणे 20 नगरसेवक हे आपलेच निवडून येतात. आपले म्हणजे रिझर्वेशनचे नाही, जे आपल्या आंबेडकरी विचारधारेचे असतात. मग ते कधी रिपब्लिकन आघाडीचे असतात, ते कधी बसपाचे असतात, कधी पूर्वी खोरीपाचे किंवा याच्या, पण हे आपल्या विचारधारेचे 20 लोक निवडून येतात. त्याला कारण आहे लोकसंख्या. आमचा वार्ड क्रमांक 90 होता, ज्याच्यामध्ये अशोक भाऊ पासून आम्ही सगळे राहतो. आम्ही एकदा त्यावेळेस मला थोडीशी हे करायची होती, तेव्हा आम्ही आमचा वार्ड म्हणजे या रोडपासून आपल्या या संतम विहारापासून त्या आपल्या याच्यापर्यंत <clears throat> नाल्यापर्यंत हा जो आमचा वार्ड होता पूर्वी, नंतर प्रभाग वगैरे झाले तुम्हाला माहिती आहे. किती लोकसंख्या होती आमची? 90% लोकसंख्या आहे तिथं. बौद्धांची लोकसंख्या वार्ड क्रमांक 90 मध्ये 90% आहे आणि 10% इतर आहे. मग या वार्डातून कोण निवडून जाणार आहे? काही झालं तिथं तर काही कोणी किती प्रयत्न केला, कोरटकाची पेट असली काय काही भाजपाला निवडून आणणारच नाही, तिथून आमचंच कोणतं निवडून जाईल. त्यामुळं 20 आमच्या जागा ज्या आहेत त्या पक्क्या असतात, त्या कुठेही कोणत्या प्रकारे त्या आमच्या विचारधारेच्या असतात. आणि मग याच्या आधारावर आमच्या इकडे एक राजकारण केलं जाते की बा हा पक्ष किंवा तो पक्ष, ही आघाडी किंवा ती आपसातली लढाई असते. काही चुकीचं नाही आहे, राजकारण आहे, त्यांनी ते केलं पाहिजे, करतात. तर अशा प्रकारे इथं आपले जी मंडळी आहे नागपूर महानगरपालिकेमध्ये आपली मंडळी चांगल्या प्रमाणामध्ये निवडून जाते आणि त्यांच्याकडे बरंचसं आपलीच मंडळी असल्यामुळे त्यांच्या हाती आता अर्थात एवढ्या लोकांना टाळू शकत नाही, त्यामुळे नागपूर महानगरपालिकेमध्ये त्यांचा वेगवेगळ्या प्रकारे सहभागी असतो. पण अडचण तिथंच होते. अडचण काय होते की टोटल नागपूर महानगरपालिकेचं बजेट किती, येणारा पैसा किती, हा येतो कोणत्या मार्गाने आणि जातो कोणत्या मार्गाने याच्या बाबतीमध्ये आमची ही जी नवीन लिडरशिप जी आहे ती अनभिज्ञ असते. त्यांचा दोष नाही आहे, त्यांना पार्श्वभूमी नाही आहे, पण याच्याने फरक काय पडतो? याच्यामध्ये फरक काय पडतो की ज्या प्रकारे एखाद्या शिकारीचा मोठा वाटा हा सिंह पळवतो आणि लांडगे आणि बाकी इतर प्राणी यांच्या वाट्याला काय येते? मग यांना फक्त एकच गोष्ट येते, ही फाईल घे, माझ्या वस्तीत सीवर लाईन टाकायची आहे, ती मला हे करायची आहे आणि कॉर्पोरेशनमध्ये काय चालते सांगायची गरज नाही, पण तुमच्या वस्तीतली छोटी छोटी कामं ही आमच्या कॉर्पोरेटरची मुख्य असतात आणि ही जी शहरातली मोठी मोठी कामं असतात यांच्यामध्ये यांचा सहभाग नसतो. मोठे कॉन्ट्रॅक्टर्स वेगळे असतात, छोटे कॉन्ट्रॅक्टर्स, आपले जे छोटे कॉन्ट्रॅक्टर्स हे वेगळे असतात आणि याच्यामुळं आपल्या नगरसेवकांना छोट्या छोट्या कामामध्ये एक गुंतवून ठेवलं जाते की ठीक आहे बाबा, तुला एवढे लाख मंजूर करतो, तुझी तेवढी फाईल मंजूर करतो आणि त्याच्याकरता बिचारा आज योगेश आला असता तर तो अधिक चांगला सांगू शकला असता, त्याला प्रत्यक्ष अनुभव आहे की त्याच्यामध्ये त्यांना याच्यात गुंतवून ठेवतात. आणि मोठा जो वाटा आहे तो मोठा वाटा वेगळा. आम्ही फक्त एक उद्दिष्ट ठेवलं किंवा आम्ही आमचे बजेट.
Audio Jungle.